नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहतो आहोत श्री विष्णुपुराण. आज चौथा अध्याय आहे. यामध्ये ब्रह्मदेवाने केलेली उत्पत्ती, वराह भगवानांच्याद्वारे पृथ्वीचा केलेला उद्धार आणि ब्रह्मदेवाने केलेली लोकरचना हे विषय आहेत. मैत्रेय म्हणाले, हे महामुने, कल्पाच्या आधी नारायण स्वरूप ब्रह्मदेवाने ज्या प्रकारे या समस्त भूमीची रचना केली त्याचे वर्णन आपण मला सांगावे. श्री पराशर ऋषी म्हणाले, प्रजापतींचे स्वामी नारायण स्वरूप ब्रह्मदेव यांनी कशी सृष्टीरचना केली ते मी तुला सांगतो. मागच्या कल्पाचा अंत झाल्यानंतर रात्री झोप झाल्यानंतर उठल्यावर सत्वगुणांचा आधिक्य असताना भगवान ब्रह्मदेव यांनी सगळ्या लोकांना शून्यमय असं पाहिलं, काहीच नव्हतं तिथे. भगवान नारायण पर अचिंत्य आहेत आणि ब्रह्मदेव, शिव या ईश्वरांचे पण ईश्वर आहेत, ब्रह्मस्वरूप आहेत, अनादी आहेत आणि सर्व उत्पत्तीचे स्थान आहेत. त्या ब्रह्मस्वरूप नारायण देवाच्या विषयामध्ये जे जगताची उत्पत्ती लयाचं स्थान आहे त्याबाबत एक श्लोक आहे. हा श्लोक महत्त्वाचा आहे. हा चौथ्या अध्यायातला सहावा श्लोक आहे. तो जरूर आपण लक्षात ठेवावा. हे नारायण शब्दाची व्युत्पत्ती आहे. यामध्ये आपो नारा इति प्रोक्ता आपो वै नरसूनवः अयनम तस्य ताः पूर्वं तेन नारायण स्मृतः. म्हणजे नारायण हे नाव कसं झालं, तर या पृथ्वीच्या आधी फक्त ब्रह्मस्वरूप असे नारायण होते, त्यांना नर असं म्हटलेलं आहे, भगवान पुरुषोत्तम असं म्हटलंय. त्यांच्यापासून जे जल उत्पन्न झालं त्याला नार असं म्हणतात आणि नार हे ज्याचं अयन आहे म्हणजे जाण्यायेण्याचं स्थान, निवासस्थान आहे, त्यासाठी त्यांना नारायण असं म्हणतात. संपूर्ण जगत आधी जलमय झालेलं होतं आणि मग प्रजापती ब्रह्मदेवांनी असं पाहिलं की पृथ्वी सगळी जलमय आहे, जलामध्ये बुडलेली आहे, तर तिला बाहेर काढणं आवश्यक आहे, म्हणून त्यांनी एक शरीर धारण केलं. पूर्वीच्या कल्पामध्ये त्यांनी जसं मत्स्य, कूर्म असं रूप धारण केलं होतं, तसं या वाराह कल्पाच्या आधी वेदयज्ञमय वाराह, याला यज्ञवाराह असं पण म्हटलं जातं, तेव्हा तसं शरीर त्यांनी धारण केलं आणि ते पृथ्वीला धारण करण्यासाठी आणि तिला जलातून बाहेर काढण्यासाठी ते जलामध्ये प्रविष्ट झाले. त्यावेळी जनलोकामध्ये असलेले सनकादी सिद्धेश्वर त्यांची खूप स्तुती करत होते. पुढे त्यांनी पाताळ लोकामध्ये येऊन पाहिलं की देवी वसुंधरा अतिशय भक्तिविनम्र होऊन त्यांची स्तुती करत आहे. या ठिकाणी पृथ्वी देवीने केलेली नारायणाची स्तुती श्लोक 12 पासून श्लोक 24 पर्यंत आहे. सगळे श्लोक काही मी वाचून दाखवत नाही, पण पहिला श्लोक वाचून दाखवते. नमस्ते पुंडरीकाक्ष शंखचक्र गदाधर माम उद्धरास्मात् यत्त्वां त्वत्तोहं पूर्वमुत्थिता. तेव्हा पृथ्वी नारायणाला स्वतःचा या जलमय अवस्थेतून उद्धार करण्यासाठी विनंती करते. पूर्वीही त्यांनी आपला उद्धार केला होता असं ती म्हणते. या ठिकाणी एक माधवी शब्दाची सुद्धा व्युत्पत्ती आपल्याला दिसते. पृथ्वी म्हणते की हे देवा, मी आपलं स्वरूप आहे, आपल्याच आश्रयाने राहते आणि आपल्याच द्वारा माझी रचना केली आहे, म्हणून मी आपल्याला शरण आहे. म्हणून लोक मला माधवी असं म्हणतात. तुम्ही ज्ञानमय, स्थूलमय, अव्यय असे आहात, आपला जय जयकार असो. हे परस्पर स्वरूप, हे विश्वात्मन, हे यज्ञपते, हे अनघ, आपला जय जयकार असो. तुम्हीच यज्ञ आहात, वषटकार आहात, ओंकार आहात, आहवनादी अग्नी आहात, वेद, वेदांग, यज्ञपुरुष, सूर्य इत्यादी ग्रह, तारे, नक्षत्र, संपूर्ण जगत म्हणजे तुम्हीच आहात. हे पुरुषोत्तमा, हे परमेश्वर, मूर्त अमूर्त, दृश्य अदृश्य असं जे काही आहे किंवा मी जे पाहते ते सगळं आपणच आहात, म्हणून आपल्याला मी वारंवार नमस्कार करते. पृथ्वीने या प्रकारे स्तुती केल्यानंतर सामस्वर ही ज्याचा ध्वनी आहे अशा त्या भगवान वराहाने, ते वराह रूप असल्यामुळे घरघर शब्दाने त्यांनी गर्जना केली आणि मग त्यांनी आपल्या दाढेवर पृथ्वीला उचललं आणि नीलाचलासमोर सारख्या विशालकाय अशा त्या भगवानांनी तिला रसातलातून बाहेर काढलं. ते बाहेर येत असताना, जलातून बाहेर येत असल्यामुळे ते पाणी खूप ढवळलं गेलं आणि त्याचे शिंतोडे म्हणा किंवा त्याच्यापासून उत्पन्न झालेल्या ज्या लाटा आहेत त्यांनी अनेक लोक भिजले गेले. जनलोकामध्ये राहणारे सिद्धगणसुद्धा भिजले गेले आणि त्यांनी आपल्या वेदमय शरीराने पृथ्वीला बाहेर काढलं. त्यावेळेला मुनिजन त्यांची स्तुती करायला लागले.
ते त्यांना यज्ञरूपी पुरुष किंवा यज्ञपुरुष असं म्हणतात, त्यामुळे यज्ञवाराह अशी त्यांचं नाव रूढ झालेलं आहे. त्यांनी नेहमीप्रमाणे म्हणजे परब्रह्मा स्वरूप अशा विष्णूची अद्वैताप्रमाणे, म्हणजे हेच सगळं जग म्हणजे तुम्हीच आहात, उत्पत्ती स्थिती लय करणारे तुम्हीच आहात, तेव्हा हे सगळं आपण कसे आहात असं त्यांनी त्यांची स्तुती केली. ते नारायणाला त्यांचं कल्याण करण्यासाठी प्रार्थना करतात. एकमेव असं तुम्ही ब्रह्म आहात आणि आपली जी माया आहे त्यांनी सगळं जगत निर्माण झालेलं आहे. ज्ञानस्वरूप आपलं स्वरूप आहे. भ्रमाने अज्ञलोक्याला संसार किंवा जग असं समजतात, पण हे परमेश्वरा, जे लोकांचं ज्या ज्या साधकांचं मन शुद्ध झालेलं आहे, विज्ञानवेत्ता जे आहेत, त्यांना आपलं ज्ञानात्मक स्वरूप पाहायला मिळतं. आपण प्रसन्न व्हा आणि ह्या पृथ्वीला जेव्हा तुम्ही उद्धार केला आहे तिचा, तर तिने आम्हाला शांती प्रदान करावी अशी ते विनंती करतात. अशी त्यांनी केलेली स्तुती ऐकून वराह जेव्हा पृथ्वीला घेऊन ते वर आलेले होते, त्यांनी त्या पृथ्वीला जलाच्या वर स्थापित केलं आणि ती अजूनही त्याप्रमाणे स्थित आहे आणि ती नौके समान राहते, ती त्या जलामध्ये बुडत नाही. नंतर वराह भगवानाने पृथ्वीला समतल असं केलं आणि पर्वतांचे विभाग करून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन केलं. सत्यसंकल्प अशा भगवंताने आपल्या अमोघ अशा प्रभावाने पूर्वकल्पामध्ये दग्ध झालेले सगळे जे पृथ्वीचे पर्वत वगैरे होते त्यांना त्या त्या ठिकाणी ठेवून दिलं आणि नंतर त्यांनी सप्तद्वीपाच्या क्रमाने पृथ्वीचे यथायोग्य विभाग केले आणि भूवरलोकादी किंवा भूरलोकादी चारी लोकांची पूर्ववत त्यांनी कल्पना केली. मग भगवान नारायणाने रजोगुणाने युक्त होऊन, म्हणजे इतका वेळ ते सत्वगुणामध्ये होते, आता त्यांनी रजोगुणामध्ये ते आले आणि चतुर्मुखधारी ब्रह्मदेवाचं रूप त्यांनी धारण केलं आणि सृष्टीची रचना करायला सुरुवात केली. सृष्टीच्या रचना करण्यामध्ये ते केवळ निमित्त मात्र आहेत, कारण त्यांचं जे प्रधान कारण आहे त्या प्रधान कारणापासून या सगळ्या शक्ती निर्माण झालेल्या आहेत. हे तपस्व्यांमध्ये श्रेष्ठ अशा मैत्रेया, सृष्टीची रचना करताना ईश्वराला, नारायणाला कोणतीही बाहेरची शक्ती वापरावी लागली नाही, कारण त्यांच्याच शक्तीने हे सर्व त्यांनी निर्माण केले आहे. इथे चौथा अध्याय संपतो. धन्यवाद.